कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे. अरे हरामखोरांनो, तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय, आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये. सोयाबीन मध्ये लुटलं, कापसात लुटलं, ऊसात लुटलं, आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय, तो आमचा नैतिक अधिकार आहे. आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही. बच्चू भाऊ, मला असं वाटतं या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी Maharashtra तली नंबर एक ची संघटना आपली होऊ शकते.
नागपुरामध्ये रविकांत तुपकरांचं आक्रमक विधान म्हणजेच की नागपुरामध्ये आता शेतकऱ्यांचं आता एकजूट झालेली आहे आणि शेतकरी ही रस्त्यावर उतरलेले आहेत. आमची कर्जमाफी होणार किंवा नाही, आमचा सातबारा कोरा होणार की नाही, हे विधान आपल्या नागपुरामध्ये ravikant tupkar यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्यासोबतच bacchu Kadu हेही आता नागपुरामध्ये बसलेले आहेत. आता नागपूर असं सजलेलं आहे की शेतकऱ्याची मागणी पूर्ण झाल्याशिवाय खरंच आता शेतकरी माघारी येणार किंवा नाही, हे ravikant tupkar यांनी सांगितलेलंच आहे की सर्व मंत्री हे लुचाड आणि हे धर्मांच्या याच्यावर जगणारे लोक आहेत, तरी या लोकांना आता सोडायचं नाही. आता तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईल आणि शेतकऱ्यांची सर्व नुकसान भरपाई ही करूनच द्यावी लागेल, हेही ravikant tupkar यांनी आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे. आणि नागपुरामध्ये ravikant tupkar हे खरंच आक्रमक होऊनच बोललेले आहेत की चार चार दोन मंत्री हे कापल्याशिवाय आणि त्यांना मारल्याशिवाय त्यांना समजणार नाही, हेही त्या ravikant tupkar यांनी सांगितलेलं आहे. तरी आपल्या शेतकरी बांधवांनी एकजूट व्हावं आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी लढावं. तर आपण आपलं मत काय आहे तर या ravikant tupkar यांच्या विषयावर तर आपण नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
एका एका गावात शंभर शंभर बिना लग्नाचे आहेत. तुम्हाला साहेबाची शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली, साहेबाची पोरगी काय म्हणती, शेतकरी नवरा नाही म्हणती. आता शेतकऱ्याची पोरगी काय म्हणती, शेतकरी नवरा नाही म्हणती. तुमच्या सोयाबीनला भाव नाही, तुमच्या कापसाला भाव नाही, म्हणून तुमची ही भावांना अवस्था आहे. चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती, नाकाडोळ्यानं बरी असली, रंगान सावळी असली दुकानदाराला व्यापाऱ्याला जाती, आणि तीन नंबर राहिला त्याला गाळ आम्हाला. म्हणजे लेकरू बी मरकुड.
पोरगी बी मरकुडी, नवरा बी मरकुडा आणि त्याचं लेकरू बी मरकुड. अशी आपली अवस्था आहे, लक्षात ठेवा. आपलं खेड्यातलं पोरगा कोणतं तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकेट घालून जाऊन सांगितलं, मैं बंबई से आया. अरे तो गालफड सांगते, तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून आला? ही आमची अवस्था आहे. मग ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावं लागेल. आम्ही भीक मागायला नाही, आम्ही आमचा हक्क मागायला आलोय. सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे, आमच्याकडे बहुमत आहे, या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतंच बहुमत मोठं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. गावगाड्यातला शेतकरी हे आमचं बहुमत आहे. आणि तुम्ही काय म्हणता, अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू हाणलं ना, अरे नेपाळ नेपाळचे मंत्री बिंत्री देश सोडून पळून गेले, लक्षात ठेवा. मी तर बच्चू भाऊंना म्हणेल, नागपूर नंतरचा चौथा टप्पा.